थोडं तेल घेतलेलं आहे मी. आता हे वांग्यांना लावून घेते आणि वांगी भाजायला ठेवते. दोन्ही वांग्यांना लावून घेते तेल मी. असं छान सगळं पुसून घ्यायचं वांग्यांना, त्यामुळे वांग्याची साल पटकन निघते. इकडे मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाण्याची पातळ आमटी करणार आहे आणि थोडंसं जास्त शेंगदाणे घेतलेत कारण मला शेंगदाण्याचा कूट संपलेला आहे, त्यामुळे पाहिजे मला, म्हणजे लागतोच भाज्यांमध्ये घालण्यासाठी, पण थोडे शेंगदाणे जास्त भाजून घेतलेले आहेत. आणि इकडे वांगी आता भाजतच आहेत. ती Kacha kanda Vaprun मी वांग्याचं भरीत करणार आहे. खूप छान लागतं आणि पटकन होणार आहे. जसं आपण कोशिंबीर करतो ना ते सेम चव असते त्याची, म्हणजे पटकन होतं, त्यामुळं ते तोंडी लावण्यासाठी आहे ते. तसं शेंगदाणे भाजून झाले की गॅस बंद करते. आता भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची मी सालं काढून घेतलेली आहे. त्यातले थोडे शेंगदाणे आपल्याला आमटीसाठी वापरायचे, शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी. आणि दोन वांगी मी भाजली होती ना, त्यातलं एक वांग खराब निघालं. शक्यतो तुम्ही वांगी भाजून घेतल्यावर, जसं आपण कापून घेतो भाजीसाठी तसं भाजून घेतल्यावर पण आळ्या किडे वगैरे काही आहेत का ते चेक करा, तर नंतरच घ्या. अगदी बारकाईने बघायचं, काही वेळानं बारीक आळ्यासुद्धा असतात वांग्यामध्ये. शक्यतो वांग्यामुळे अशा भाजलेल्या वांग्यामध्ये ना पटकन दिसत नाही, त्यामुळे थोडं काळजीपूर्वक करायचं जेव्हा असं वांग भाजून आपण कोणतीही रेसिपी पदार्थ करतो त्या टायमाला. असं थोडं मॅश करून घ्यायचं चमच्याने. आता मी एकाच वांग्याचं करून दाखवते तुम्हाला. आणि इकडे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, एक नाही, माझ्याकडे टोमॅटो संपलेले आहेत म्हणून मी जेवढा माझ्याकडे शिल्लक होता तेवढा टोमॅटो घेतलेला आहे. अर्धा शक्यतो बारीक चिरून घ्या. आता मॅश केलेल्या वांग्यामध्ये किती कमी दिसतंय, कारण छोटी वांगी होती ना त्यामुळं. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे सगळे मसाले, सगळे कच्चे मसाले घालायचे आहेत. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला जास्त कांदा आवडत असेल तर जास्त पण घालू शकता. मी थोडासा टोमॅटो पण घातलाय. त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालते. तुम्ही बघू शकता हे चवीला ना खूप छान लागतं एकदम. असं जेवण आपल्याला जर संपत नसेल तर असं या पद्धतीचं वांग्याचं भरीत केलं ना तर थोडं तोंडाला चव पण येते आणि कच्चं कच्चं वांग्याचं भरीत ना खूप छान लागतं. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. आजी, आम्ही मामाच्या गावाला जायचं तेव्हा आजी करायची, सगळ्यांच्या ताटात असं भरीत असायचं म्हणजे दुपारच्या जेवणासाठी. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही घालायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने.
मला दाखवते आता मी एका हातात ना कॅमेरा पकडला, म्हणजे मोबाईल पकडलाय, कारण ना तिथून एकदम क्लिअर दिसत नाहीये, एकदम असं लांबून दिसतं, त्यामुळे मी हातात पकडून दाखवते. आता तुम्हाला मिक्स केल्यावर दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत तोंडी लावण्यासाठी केलं तर खूप छान लागतं आणि सगळ्यांना आवडतं, पण आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडतं. तुम्ही पण कधीतरी ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट्समध्ये. हे वांग्या, कच्च्या वांग्या म्हणजे कच्च्या कांद्याचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरून काकडी घालू शकता, दही घालू शकता, डाळिंबाचे दाणे घालू शकता, बीट किसून घालू शकता, काही जे तू सॅलडमध्ये जे काकडी, बीट, गाजर कोणतंही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. चवीला खूप अप्रतिम लागतं. आता शेंगदाण्याची आमटी करून घेते. इकडे मी तयारी केलेली आहे सगळी. आता शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेते. हा शेंगदाण्याचा कूट मी बारीक केलेला तो डब्यामध्ये काढला. हा मला शेंगदाण्याचा कूट मला रोजच्या भाज्यांसाठी वापरावा लागतो म्हणून मी तयार करून ठेवलेला आहे. आणि आता हे थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे, त्याला मी बारीक केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडं मी पाणी घालून मिक्सरला परत फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त नाही घालायचं, नाहीतर बाहेर येतं पाणी, थोडंसंच घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी वांग्याचं भरीत आहे, कच्च्या कांद्याचं, त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायला मी विसरली होती. अगदी थोडासा घालायचा आहे, माझं थोडंसंच आहे त्यामुळे मी 1-1.5 चमचाच घातला आहे फक्त. तुम्ही जसं जास्त कमी जास्त असेल त्याप्रमाणे घालू शकता. हे सगळं मिक्स करून घेते. शेंगदाणे भाजले होते तीच कढई मी घेतले, कारण मग घासायला ना खूप भांडी पण पडतात. तेल गरम झाल्यावर मोहरी घालायची थोडी, तडतडली की जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, गॅस कमी करायचा. तर सगळे कांदे वगैरे टोमॅटो चिरलेले आपल्याला सगळं घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर पण घालायची तेलामध्ये. लालसर कलर येईपर्यंत जरा परतून घ्यायचंय. कांदा नरम पडला पाहिजे, असं परतून घ्यायचंय आपल्याला. नंतर सगळे मसाले घालायचे. गॅस आता थोडा मोठा करायचा. आता आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे. हळद, लाल मिरची पावडर, जिरा पावडर थोडीशी घालते, कारण आधी जिरे घातलेले आहे त्यामुळे गरम मसाला पावडर. सगळं छान परतून घ्यायचं परत मसाले घातल्यावर पण. थोडंसं मीठ घालते आता त्याच्यामध्ये चवीनुसार. मीठ घालून घेतल्यानंतर छान हलवून घ्यायचंय, परत एकजीव करून घ्यायचं. आता हे शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
आणि हे सगळं परतून घ्यायचं आहे आता. शेंगदाणे आणि हे एकजीव करायचं आहे आपल्याला. चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पाणी तुम्ही गरम पण ओतू शकता, पण मी आता हेच पाणी, ह्याच्यामध्येच पाणी घेणार, नाही तर हे वाया जाईल ना, त्यामुळं. बघू शकता, चांगलं तेल सुटायला लागलं आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आपल्याला, जे मिक्सरच्या भांड्याला आपण हे केलेलं आहे पाणी घालून. तुम्हाला जशी पाहिजे त्या पद्धतीने घट्ट पातळ करू शकता. असं घट्ट पण ठेवली तरी चालते, त्याला शेंगदाण्याची चटणी पण बोलतात. हा गावरान बेत आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आता. थोडंसं एक दोन उकळी येईपर्यंत शिजवायचं. एकदम जास्त जर शिजवलं तर ते घट्ट होत जातं, कारण शेंगदाणे बारीक केलेत आपण त्यामुळं. मंद गॅसवरच हे करायचे, एक दोन उकळे येऊन द्यायच्या, नंतर गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करते आणि वरून कोथिंबीर घालायचे. कोथिंबीर वरून घातल्यामुळे सुंदर दिसतं, अगदी खूपच छान दिसतं, सौंदर्याचे तर जेवणाला असं कोथिंबीरमुळं चव पण येते आणि दिसतं पण सुंदर. आता आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. शेंगदाणे बघा कसं थोडं पांढरट कलर आलेला आहे, पण खाताना अप्रतिम लागते. आज मी चॉपरवर चपाती लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. येतं छान लाटायला येतं, पण थोडं मोठं असायला पाहिजे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची आमटी, Kacha kanda घालून केलेलं वांग्याचं भरीत. आणि जेवताना मी आता माझ्या घरातल्यांना म्हणजे माझ्या पप्पांना तर जास्त करून असे शेंगदाणे जेवताना खायला आवडतात, म्हणून मी ते शेंगदाणे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये ताटामध्ये. आणि बरेच जणांना आवडतात, मी बघितलेलं आहे फरसाण, शेंगदाणे, चटण्या असं तोंडी लावायला बरेच जणांना बरंच काय काय आवडत असतं. तर हा तुम्हाला गावरान बेत कसं काय वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग बाय. माझा टाईम झाला, कारण माझा सिलेंडर संपलेला मध्ये स्वयंपाक करताना मला, त्यामुळे मला खूप उशीर झाला. तुमचं असं कधी होतं का स्वयंपाक करताना सिलेंडर संपतो? चला तर मग बाय. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नसेल आवडलं तरीसुद्धा सांगा, कारण प्रत्येकाचा चॉईस हा वेगळा असतो.